चला तर मग आज आपण करणार आहोत जसं हॉटेलमध्ये रेस्टॉरंटमध्ये वगैरे मिळते तसं दाल तडका, पण घरच्या साहित्यात आणि घरच्या प्रकारे. चला तर मग रेसिपी स्टार्ट करूया. आणि हो, रेसिपी पूर्ण बघा तरच समजेल. हे बघा, वांगं घेतले मी, असे दोन वांगे घेतले. आता याचे बारीक बारीक काप करून घेऊया आपण. बघा, असे काप करून घ्यायचे आपल्याला. बघा, वांग्याचे काप करून झाले. दोन छोटे छोटे वांगे घेतले होते, असे बारीक बारीक काप करून घेतले. आता पाण्याखाली धुवून घेऊया याला. आणि इकडे बघा, मी दीड दीड वाटी तूर डाळ घेतलेली. याला पंधरा मिनटं पाण्यात भिजवत ठेवलेलं, फक्त पंधराच मिनटं ठेवलं होतं. बघू शकता तुम्ही. आता याला स्वच्छ धुवून घेऊया. बघू शकता, स्वच्छ असे डाळ तांदूळ छान धुवून झाले. वांगे पण मिक्स केले आहे डाळीमध्ये. बघा, आता याच्या याच्यामध्ये आपण हळद वगैरे हळद मीठ घालून घेऊया. याच्यात घालूया अर्धा चम्मच हळद, भातात घालूया चवीप्रमाणे मीठ. बघू शकता. आणि भातामध्ये घालूया थोडंसं तेल, वरनं थोडंसं तेल. चला आता आपण कुकर लावून घेऊया. बघा, डाळ छान अशी शिजली आहे मस्त. आता हे वरची वांग्याची लेअर आपण काढून घेणार आहोत. बघा, आता हे वांगे असे बघा असे पूर्ण एकदम मॅश करून घ्यायचे. बघा, कढई ठेवली आहे, तेल टाकलं आहे दोन चम्मच. आता तेल छान तापलं आहे असं. आता आपण कांदे टमाटे टाकूया. मोहरी टाकायची. मोहरी छान तळतळली की जिरं टाकायचं. जिरं पण छान फुललं पाहिजे असं. बघा, आता छानसं बारीक चिरलेला कांदा घालायचा. एक मोठा कांदा चिरलेला मी. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची.
आता घालायचं एक ते दीड चम्मच आलं आलं लसूणचं पेस्ट. हे पण कांद्याबरोबरच फ्राय करायचं. छान तांबूस रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं. बघा, कांदा छान असा गोल्डन ब्राऊन झालाय आता. आता आपण याच्यामध्ये मसाले घालूया. चवीप्रमाणे तिखट, कितपत आपण तिखट खातोय. अर्धा चमच हळद. परतून घ्यायचं. गॅसचं फ्लेम कमी ठेवायचं, नाहीतर आपले मसाले करपू शकतात. ठीक आहे. त्याचबरोबर एक मोठा बारीक चिरलेला टमॅटो, चवीप्रमाणे मीठ. छान असं परतून परतून घ्यायचं. रंग छान येण्यासाठी गरम मसाला, वाघमारे गरम मसाला आहे हा, मटन मसाला आहे सॉरी. आणि त्याचबरोबर घालायचं आहे आपल्याला हे आपण जे वांगे बाहेर काढून ठेवले होते मॅश करून, ते घालायचे आपल्याला. बघू शकता, छान असं मॅश करून घ्यायचं सगळं, एकजीव करून घ्यायचं. एक दोन मिनटं मसाल्यामध्ये होऊ द्यायचं त्यांना. बघा, ह्या प्लेटला वांग्याचं मॅश केलेलं आपण चिकटून होतं, हे सोडून द्यायचं आहे.
एक दोन मिनटं मसाल्यांना छान असं तेल सुटतपर्यंत आपल्याला हे असं शिजू द्यायचं आहे. बघू शकता मसाल्यानं छान असं तेल सुटलंय आता. बघा, आता आपल्याला सांबार टाकायचं आहे. थोडंसं सांबार फ्रेश फ्रेश. हे बघा, डाळ शिजली आहे छान. याच्यात पाणी वगैरे काहीच नाही आहे, काहीच नाही आहे. हे डाळ आपण सगळी याच्यामध्ये ओतून टाकूया. आता गॅसची फ्लेम हाय करायची दोन मिनिटासाठी. हलक्या हलक्या हाताने छान असं परतून घ्यायचं. पुन्हा टाकते मी. आणि आता पाणी सोडायचं. कितपत आपल्याला घट्ट हवं आहे, कितपत पातळ हवं आहे त्याप्रमाणे. बघा, सुरेख दिसतंय. याच्यामध्ये पुन्हा थोडंसं पाणी सोडणार आहे. थोडंसं पुन्हा पाणी. बस एवढंच. झाकण ठेवायचं.
गॅसची फ्लेम कमी करायची आणि एक पाच मिनटं एक एक ते दोन उकळ्या काढून घ्यायच्या बस. बघा गंज ठेवलं आहे आणि तेल टाकलं आहे दोन चम्मच. तेल छान असं तापलं आहे आता. आता टाकूया लाल मिरची, जिरं, लस लसण आणि आल्याची पेस्ट. गॅस बंद करायची. एक दोन मिनिटासाठी आपण गॅस बंद केलेली. छान असं परतून घ्यायचं. बघा बघू शकता. आता याच्यामध्ये हे सगळं मिश्रण थंड झालेलं याच्यामध्ये टाकायचं आहे एक ते दीड चम्मच तिखट. ठीक आहे, परतून घ्यायचं, छान असं परतून परतून घ्यायचं. सोबतच टाकायचं चवीप्रमाणे मीठ. हे बी परता परतायचं. गॅस ऑन करायची, गॅसची फ्लेम कमी करायची आणि पाणी सोडायचं. तुम्ही बघू शकता. आता वरणावर टाकून खायला तडका म्हणा तर्री म्हणा हे पण तयार आहे. थोडंसं सांबार घालायचा. उकळी पण आली आहे, गॅस बंद करून देऊया. आता झालं आपलं तडका तयार. बघा बघा छान अशी उकळी आली आहे वरणाला. ही दुसरी उकळी आहे. एक चार ते पाच मिनिटामध्येच वरण छान असं शिजलं आहे, सुरेख असं दिसतंय आणि घट्ट पण आलं आहे. बघा तुम्ही बघू शकता की छान दिसतंय वाफाळलेलं असं वरण. गॅसची फ्लेम बंद करायच्या अगोदर एवढंसं बघा, एवढंसं आपल्याला गूळ घालायचं आहे आणि एक चम्मच असं फिरवून घ्यायचं आणि गॅस बंद करून द्यायचं. वरणाला छान अशी चव येते आणि याच्यावर लिंब घालायचा. मग बघू शकता तुम्ही वरण वाळलं आहे, आता त्याच्यावर आपल्याला हा तडका टाकायचा. छान थोडंसं सांबार टाकून सर्व करायचं. थोडंसं लिंबाचा रस. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.